आपण पाहत आहात आपल्या हक्क सन्यूज चॅनल एम चोवीस तास अल्पावधी ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य कडधान्य सर्व प्रकारच्या डाळी बेकरी प्रोडक्शन दुग्धजन्य पदार्थ रोजच्या वापरातील मसाले कोल्ड्रिंक्स प्लास्टिक वेअर्स देवपूजेचे साहित्य सर्व प्रकारची लोणची पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळ मग वाट कसली बघता या पहा आणि खरेदी करा आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट कुर। फटा कुरळ तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल नंबर नव्याण्णव पंचाहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव

बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये चूल मांडून आंदोलन वेगळ्या पद्धतीने करण्यात आलं त्याच्या आधी जी चुलीवर जी स्वयंपाक करत होते तेच गोरगरीब जनतेसाठी चांगलं होतं आणि आज मोदी सरकारने व फडणीसने जी आश्वासनं दिली की जोपर्यंत इलेक्शन होतं तोपर्यंत की पंधराशे रुपये महिलांना देतो हे पंधराशे रुपये वाढ करण्यासाठी एकवीसशे रुपये देण्यासाठी याची तर महागाई केली का हे आम्हाला फडणीस सरकारांना विचारायचं आहे दुसरी गोष्ट जे तुम्ही सरसकट महिलांना गाडक्या बहिणींना पंधराशे रुपये एकवीसशे रुपये देणार म्हटला होता त्यामध्ये आज तुम्ही क्युरी काढला की ज्याच्याकडे गाडी आहे त्याला देणार नाही ज्याच्याकडे जमीन आहे जास्त त्याला देणार नाही आहे मग ज्या वेळेला इलेक्शन होतं त्या वेळेला त्या कुरी काढल्या नव्हत्या त्यावेळेला तुम्ही सरसकट नेम ठेवायचा होता आत्ता तुम्ही अंगणवाडी सेविका घर टू घर पाठवून जे सर्वे करताय सर्व कशासाठी तुम्ही निवडून येऊन खुर्चीवर बसला म्हणून का तर ह्या जनतेने तुम्हाला निवडून देऊन चूक केली पण ह्या चुकीची भरपाई तुम्हाला दिल्याशिवाय जनता राहणार नाही आहे महिलांना गॅस घेणं परवडत नाही आहे म्हणून आज आम्ही बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये सर्व महिलांनी चूल मांडून स्वयंपाक करण्यात आला जे हे गॅसचे दर वाढ कमी झाले पाहिजेत म्हणून आम्ही मोदी सरकारला सांगतोय त्यावर मी फडणीसला सांगतोय आणि दुसरा एक मुद्दा मला बोलायचा आहे शेतकऱ्यांचं कर्ज माफ कर म्हणले होते एकनाथ शिंदे लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांचं पण त्या बहिणींच्या नवऱ्यांना आज कर्ज माफ केलं म्हणून करणार नाही अशी घोषणा करताय मग हे सरकार कुठलं आहे फक्त गद्दारी करायसाठी सरकार आहे करा का त्या जनता एक ना एक दिवस खुर्चीवर ना खाली उतरण्याशिवड राहणार नाही सरकार अब हो गई महंगाई की बार अब की बार मोदी सरकार या घोषणेवर पंधरा वर्षापूर्वी राज्यात सत्तेवर आलं ते मोदी सरकार आपलं मूळ विसरलं आहे आज इंधन दरवाढ केलेली आहे गॅस दरवाढ केलेली आहे पेट्रोल डिझेलची दरवाढ केलेली आहे याच्या पलीकडे जाऊन लाडक्या बहिणींना महागाईच्या खाईत लोटण्याचं काम केलेलं आहे शिवसेनेचं जे धोरण आहे शिवसेनेची जी निर्मिती आहे ती भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी आहे आणि या लढ्याचं प्रत्येक म्हणूनच आज आमच्या महिला आघाडीने या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आणि महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली या सरकारला परत त्यांच्या पूर्वीच्या पद्धतीमध्ये आणून ठेवलंय सर्वसामान्यांचं कंबरडं महागाईनं मोरलेलं आहे सिलेंडरची दरवाढ केलेलीच आहे गेली दहा वर्ष ह्या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारनं सर्वसामान्य घरातल्या चुली पेटवणारं रॉकेल हे रेशनवरून गायब केलंय या सरकारनं लोकांची जातीभेदामध्ये दंगली घडवून घरं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाची भूक भागवणाऱ्या चुली पेटवाव्यात ही शिवसेनेची भूमिका आहे आणि हेच आमचं हिंदुत्व आहे या राज्य आणि केंद्र सरकारला शिवसेनेचा इशारा आहे आज प्रातिनिधिक आंदोलन केलं आहे हे आंदोलनाची जर ऊर्जा वाढली आणि महागाई जर कमी झाली नाही तर याची आग तुमच्या घरापर्यंत पोहोचेल याची जाणीव या राज्य आणि केंद्र भाजप सरकारनं ठेवावी अशी शिवसेनेच्या वतीनं आज त्यांना आम्ही आव्हान देतो